नमस्कार श्री स्वामी समर्थ शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस आपल्या सगळ्यांचा अतिशय हा आवडीचा सण असतो आवडीचे हे नवरात्रीचे दिवस असतात तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांचे नऊ रंग कुठले त्यानंतर कोणते नऊ नैवेद्य नव आपण रोज देवीला अर्पण करायचे त्यानंतर कुठल्या नऊ देवीच्या रूपांची पूजा करायची रोज कुठली माळ म्हणजे नऊ माळा कोणत्या नऊ दिवशी अर्पण करायची आहे देवीचे नऊ दिवसाचे नऊ वेगवेगळे मंत्र कुठले आहेत सगळी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे येत्या बावीस सप्टेंबरपासून म्हणजे सोमवारपासून घटस्थापना आहे शारदीय नवरात्रोत्सवची सुरुवात होते आणि दोन ऑक्टोबरला दसरा आहे आता बघा वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये नवरात्र हे नऊ दिवसांचं नाही तर दहा दिवसांचं असणार आहे याचं तुम्ही व्यवस्थित बघा कॅलेंडरमध्ये व्यवस्थित तुम्ही बघा नवरात्र या दिवशी नऊ दिवसांचं नाही तर दहा दिवसांचं असणार आहे याचं कारण असं आहे की तृतीय तिथी जी आहे तर ती चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबरला म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी दोघी दिवस तृतीय तिथी आल्यामुळे या दिवशी नवरात्र जे आहे ते दहा दिवसांचं असणार आहे आणि असा खूप दुर्मिळ योगायोग असतो आणि अशी आलेली तिथी पण म्हणजे नवरात्र हे दहा दिवसांचं आलेलं आहे ही खूप शुभ गोष्ट आहे आपल्यासाठी तर त्यामुळे यंदाच्या नवरात्रीत कुठल्या दिवशी कुठला रंग आहे कुठल्या नवदेवीच्या रूपांची पूजा करायची नैवेद्य माळा मंत्र सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आता बघा हा नऊ दिवसांचा उत्सव जरी असला तरी या प्रत्येक दिवसाचं असं काहीतरी विशिष्ट महत्व आहे या विशिष्ट दिवसाचे विशिष्ट रंग सुद्धा आहे तर हे रंग फक्त एक फॅशन नसून त्याचं तेवढं आध्यात्मिक महत्व सुद्धा आहे यातील प्रत्येक रंगामागे देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे ते प्रतीक मानलं जातं त्यामुळे या नऊ दिवशी आपण जर ते रंग परिधान केले तर देवीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो बऱ्याच जणांना वाटतं की आजकाल ही फॅशन आहे कोणी फॅशन म्हणून घालतं कोणी अध्यात्माच्या दृष्टीने विचार करून घालत असतं तर आता इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देते की नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला कुठले रंग कुठल्या नैवेद्याला महत्व आहे नवरात्रीचा सगळ्यात पहिला दिवस बावीस सप्टेंबर सोमवार पहिल्या दिवशी घटस्थापना असून या दिवशी दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाते या दिवशीचा रंग आहे पांढरा रंग पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो तसंच हा रंग निर्मळ आणि शांततेचे सुद्धा प्रतीक मानला जातो पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून देवी शैलपुत्री ओळखली जाते या दिवशी देवीच्या चरणी तुम्ही गायचे शुद्ध तूप किंवा गायच्या शुद्ध तुपापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य लाभते सर्व रोग दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते पहिल्या दिवशीची माळ आहे विड्याच्या पानांची माळ अकरा विड्याच्या पानांची माळ किंवा पिवळे फुलं शेवंतीचे फुलं सोन माळ तुम्ही अर्पण करू शकतात घटाला किंवा देवीच्या फोटोला देवीच्या मूर्तीला काही तुमच्या देवघरात असेल तर त्याला या फुलांची माळ अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी येते या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमहा या देवी सर्व भूतेशू मा शैलपुत्रे रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमहा यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर मंगळवार या दिवशीचा रंग आहे लाल रंग नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते ब्रह्म अर्थात तपस्या आणि अर्था चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी लाल रंग हा आवड आणि शुभ संकेत तसंच रागाचे प्रतीक आहे या दिवशी देवीला साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकतो हा नैवेद्य देवीला अर्पण केल्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य वाढते दुसऱ्या माळेला पांढरी फुले अनंत मोगरा चमेली तगर यासारख्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकतात यामुळे तप त्याग वैराग्याची भावना आपल्या मनामध्ये येत नाही या देवीचा मंत्र आहे या देवी सर्व भूतेशू मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस् नमस्त्य नमस्तस् नमस नमो नमः नवरात्रीचा तिसरा दिवस आहे चोवीस सप्टेंबर बुधवार तर बघा या वर्षी तृतीया तिथी ही दोन दिवशी आलेली आहे तर त्यामुळे तृतीय तिथी ही चोवीस सप्टेंबर बुधवार आणि जो नवरात्रीचा चौथा दिवस आहे पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीय तिथी आपल्याला साजरी करायची आहे चोवीस सप्टेंबर बुधवारचा रंग आहे निळा आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवारी तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकतात तृतीया तिथीला म्हणजे तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची म्हणजे चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते चंद्रघंटा हे नवदुर्गेचे रूप आहे आणि निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो श्रद्धेचे बनवलेले गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकतात यामुळे दुःखांपासून मुक्ती मिळते आणि परमसुख मिळते तिसऱ्या माळेला देवीला निळ्या फुलांची गोकर्णीच्या फुलांची किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते या दिवशीचा मंत्र आहे या देवी सर्व भूतिशू मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस् नमस्तस्यै नमो नमः किंवा ओम देवी चंद्रघंटा ये नमहा चोवीस सप्टेंबर बुधवार आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आल्यामुळे दोघी दिवशी तुम्ही तोच नैवेद्य त्याच माळ ज्या आहे त्या अर्पण करू शकतात फक्त चौथ्या दिवशी म्हणजे पंचवीस सप्टेंबर गुरुवारी तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकतात पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो तर तृतीय तिथी बद्दल आता तुम्हाला या दिवशीचा रंग आहे हिरवा या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो नवरात्रीच्या चौथ्या दिवशी गोड भजी मालपुवा देवीला अर्पण करायचा आहे यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते चौथ्या दिवशी केशरी किंवा भगव्या रंगाची अबोली तेरडा अशोक किंवा मोगरा जाईजुई यांच्या फुलांची माळा देवीला अर्पण करायची आहे यामुळे सिद्धी प्राप्ती होते आरोग्य उत्तम राहतं या दिवशीचा मंत्र आहे या, या, या सर्व भूतेशू मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस तसे, नमस तसे, नमस तसे, नमो महा यासोबतच अजून महत्वाची गोष्ट म्हणजे सव्वीस सप्टेंबर शुक्रवारीच आपल्याला ललिता पंचमी चे जे काही उपाय आहे किंवा सेवा आहे ती करायची आहे कारण पंचमी तिथीही शुक्रवारी संध्याकाळी सुरू होते यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर शनिवार या दिवशीचा रंग आहे राखाडी या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे असे केल्यामुळे चांगले आरोग्य आणि निरोगी शरीर मिळते या दिवशी देवीला अकरा बेलपानांची माळ अर्पण करायची आहे यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माते नमहा किंवा या देवी सर्व भूतेशू मा स्कंद माते रूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमहा यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर रविवार रंग केशरी या दिवशी षष्टी तिथी आहे या दिवशी कात्य देवीची पूजा केली जाते केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे या दिवशी देवीला मध किंवा मधापासून बनवलेला कोणताही पदार्थ आपण अर्पण करू शकतो मध अर्पण केल्यामुळे व्यक्तीचे आकर्षण शक्ती वाढते सहाव्या माळेला देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे यामुळे अद्भुत शक्तीची प्राप्ती होते या देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमहा किंवा या देवी सर्व भूतेषु मा रूपेण संस्थिता नमो नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर सोमवार या दिवशीचा रंग आहे मोरपंखी या दिवशी सप्तमी तिथी असून काल रात्रीची पूजा केली जाते सातव्या दिवशी मातेला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो देवीला गुळ अर्पण केल्यामुळे दुःखांपासून मुक्ती मिळते आणि अनपेक्षित संकटांपासून रक्षण होते सातव्या माळेला देवीला झेंडूच्या किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहे यामुळे पापांपासून मुक्ती मिळते शत्रूंचा नाश होतो या देवीचा मंत्र आहे ओम काल रात्री नमहा किंवा या देवी सर्व भूतेशू मा कालात्रीणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस् नमस्तस्यै नमो नमः नवरात्रीचा नववा दिवस तीस सप्टेंबर मंगळवार या दिवशीचा रंग आहे गुलाबी या दिवशी महाअष्टमी आहे या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते गुलाबी रंग हा प्रेम जिवाळा आणि भावनेचे प्रतीक आहे आठव्या माळेला देवीला खोबरे नारळ किंवा खिरेचा अर्पण करायचा आहे यामुळे मुलांसंबंधित सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि देवी मातेचा आशीर्वाद मिळतो आठव्या देवीला तांबडी फुले कमळ जास्वंद कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे यामुळे आपल्या आयुष्यातले दुःख संकट कमी होऊन सुखामध्ये वाढ होते या देवीसाठीचा मंत्र आहे ओम देवी महागौरे नमहा किंवा या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्ये नमस्तस्य नमस्तस्य नमो नमः यानंतर नवरात्रीचा दहावा दिवस एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार रंग जांभळा या दिवशी महानवमी तिथी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते जांभळा रंग हा महत्वाकांक्षा ध्येय आणि ऊर्जा याचे प्रतीक मानला जातो नवमी तिथी म्हणजे शेवटच्या दिवशी देवीला पांढरे तिळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण करायचा आहे यामुळे मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते आणि अनुचित घटनांनाही आळा बसतो या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची आहे किंवा देवीच्या टाकावर फोटोवर कुमकुमार्जन करायचे आहे या देवीचा मंत्र आहे ओम सिद्धिदात्री नमहा किंवा या देवी सर्व भूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्य नमस्तस्ये नमस्त्ये नमस नमस नमो नमः आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे तर बघा आता तुम्हाला कळालं असेल यंदा दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्र हे नऊ दिवसांचं नसून दहा दिवसांचं आहे त्यानंतर महत्वाचं म्हणजे तृतीया तिथी जी आहे ती चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला आहे बुधवारी आणि गुरुवारी त्यानंतर चतुर्थी तिथी ही पंचवीसलाच रात्री सुरू होते महापंचमी जी आहे तिचे उपाय जे आहे ते आपल्याला ललिता पंचमीचे उपाय ते आपल्याला सव्वीस तारखेला शुक्रवारी करायचे आहे यानंतर सप्तमी तिथी ही एकोणतीसला आहे महाअष्टमी तीस तारखेला आहे आणि नवमी तिथी ही एक ऑक्टोबरला आहे तर तिथी एक तिथी दोन दिवशी आल्यामुळे बराचसा शंका आपल्या मनामध्ये येतात तर, तर माझ्या मते आता ही माहिती ऐकल्यानंतर तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील सांगितल्याप्रमाणे नऊ दिवशी देवी आईला नऊ नैवेद्य त्यानंतर नऊ माळा अर्पण करा की जेणेकरून देवी आईचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल तर शारदीय नवरात्रची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती तुम्हाला पटली असेल व्हिडिओला लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थक